नमस्कार मंडळी, एस्ट्रो विजन मराठी या आपल्या सर्वांच्या लाडक्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण धनु राशीचं वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. धनु ही राशीचक्रामधील नववी रास आहे आणि त्याची गोचर पत्रिका सुद्धा मी मांडलेली आहे. आत्तापर्यंत गोचर म्हणजे काय हे तुम्हाला सर्वांना चांगलंच माहिती झालं असेल. मी प्रत्येक भागामध्ये गोचर याचा अर्थ सांगत असते. मी आधीच्या भागात पण गोचर पत्रिका म्हणजे काय हे एक्सप्लेन केलेलं आहे, तरीसुद्धा आत्ता परत सांगते की गोचर पत्रिका म्हणजे आत्ताच्या वेळीची पत्रिका. बघा, मी गोचर पत्रिका तयार केलेलीच आहे. चला मी तुम्हाला धनुराशीच्या गोचर पत्रिकेकडेच घेऊन जाते. पुन्हा एकदा सांगते की गोचर पत्रिका म्हणजे नक्की काय असतं. बघा, ही तुमची कुंडली आहे, समजा ही तुमची जन्मपत्रिका आहे आणि त्याच्यामध्ये जर हा पै हे प्रथम स्थान आहे आणि या प्रथम स्थानामध्ये जर इथे नऊ आकडा असेल तर तुम्ही धनुराशीचे आहात. धनु ही तुमची रास आहे आणि ही राशी बदलणार नाहीये. ही तुमची जन्माची राशी आहे. ज्या वेळी किंवा ज्या वर्षी तुम्ही जन्म झाले, तुमचा जन्म झालेला आहे त्या वेळेची, त्या ठराविक वेळेची, पर्टिक्युलर दिवसाची ही रास आहे. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा सूर्य प्रत्येक राशीसमोर येतो, सूर्य बारा महिन्यामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये बारा घरं बदलतो आणि तो ज्या राशीसमोर असतो ती रास आपली असते. तर धनुराशीची तुमची रास धनु आहे म्हणजे तुमचा जेव्हा जन्म झाला तेव्हा सूर्य तुमच्या राशीत किंवा धनुराशीमध्ये अस असणार. तर ही धनुराशीची पत्रिका आहे आणि धनुरास ही ह्या ज्या राशी आहेत ह्या बदलत नाही, पण हे जे ग्रह आहेत ह्यांना गोचर ग्रह म्हणतात आणि हे ग्रह फिरत असतात आणि बदलत असतात. ते एका घरातून दुसऱ्या घरात जातात. मी सांगितलं तुम्हाला की प्रत्येक ग्रहाचा एक ठराविक का काळ असतो, कालखंड असतो. तो कालखंड संपल्यानंतर ग्रह जे आहेत दुसऱ्या घरामध्ये Transit घेतात, दुसऱ्या घरामध्ये जातात. काही ग्रहांचा जो कालखंड असतो तो एक महिन्याचा असतो, दीड महिन्याचा असतो, ते अडीच वर्षापर्यंत कालखंड आहेत. तर नेपच्यून, प्लुटो ह्यांचा कालखंड असतो तो जास्त असतो. तर मला सांगायचं आहे की जे मेन आपल्या सूर्यमाले जवळ किंवा सूर्याजवळ जे आपले जवळचे जे ग्रह आहेत मोस्टली पत्रिकेमध्ये ते पाहिले जातात. आणि मी सर्व ग्रहांचा कालखंड किंवा ग्रहांचा प्रत्येक घरामध्ये राहण्याचा जो काल पिरियड आहे त्याचं कोष्टक सुद्धा मी बनवलेलं आहे. वराह मिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख हे जे बेसिक ज्योतिषशास्त्र शिकण्यासाठी मी भाग बनवले होते त्याच्यामध्ये तुम्हाला ते कोष्टक मिळून जाईल. तर आपण धनुराशीच्या पत्रिकेला सुरुवात करणार आहोत, वार्षिक भविष्य पाहण्याला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला कळलं असेल की जो गोचर पत्रिका म्हणजे काय. ग्रहा गोचर म्हणजे सिंपल म्हणजे आत्ताची ग्रहांची स्थिती. आत्ताची ग्रहांची स्थिती बघितली तर धनुराशीमध्ये बुध, शुक्र आणि मंगळ आहेत. नंतर ही मकर रास आहे, मकरेमध्ये रवी आलेला आहे, कुंभेमध्ये शनी आलेला आहे, मीनेमध्ये राहू आहे, तर मेषेचा गुरु आहे. वृषभ राशीमध्ये, नंतर मिथुन राशीमध्ये, कर्क राशीमध्ये आणि सिंह राशीमध्ये कोणताही ग्रह नाहीये. पुन्हा इथे कन्या राशीमध्ये चंद्र आणि केतू आलेला आहे. ही आहे तुळ रास, तुला राशीमध्ये कोणताही ग्रह नाहीये. आणि पुन्हा ही वृश्चिक रास आली, वृश्चिक राशीमध्ये सुद्धा कोणताही ग्रह नाहीये. तर मी तुम्हाला पत्रिका दाखवलेली आहे. आता आपण दृष् दृष्ट्यांचा विचार करू. तर बघा, वार्षिक ग्रह सॉरी वार्षिक राशी भविष्य पाहताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार केला जातो हे मी मागच्या भागामध्ये सांगितलेलं आहे. मला वाटतं कर्क राशीमध्ये मी सांगितलेलं आहे, कर्क कन्या राशीमध्ये तुम्ही व्हिडिओ चेक करा, मी सांगितलेलं आहे की राशी भविष्य बघताना, वार्षिक राशी भविष्य बघताना कोणकोणत्या गोष्टींचा वा विचार केला जातो आणि वार्षिक राशी भविष्य काढलं जातं. तर दृष्ट्यांचा मोस्टली विचार केला जातो. तर आपण दृष्ट्या बघू. गुरुची दृष्टी आहे पाच सात नऊ, तर एक दोन गुरु हा इकडे आलेला आहे मेष राशीत तुमच्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, पाच सात नऊ घेतलेले आहेत. आणि गुरुमुळे मी पिवळ्या रंगाने जे तुम्हाला गोल दाखवलेले आहेत किंवा पिवळ्या रंगाचा जो स्पॉट मी घेतलेला आहे, राऊंड मी घेतलेला आहे, त्या गुरुच्या दृष्ट्या आहेत आणि ती घरं, ती पर्टिक्युलर ग्रह गुरुच्या दृष्टीमुळे प्रभावित होणार आहेत. पुन्हा राहूसाठी मी निळ्या रंगाचा वापर केलेला आहे. तर राहूच्या दृष्ट्या असतात पाच सात नऊ आणि बारा, तर त्याप्रमाणे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, तर बारावा बारावं स्थान जे आहे हे तिसऱ्या स्थानामध्ये येतं.
तर राहूची या दृष्ट्या आहे पाच सात नऊ बारा, आता मी जसं दाखवलं तसं. तर राहूमुळे ही घ ही जी घरं आहेत ती <clears throat> प्रभावित होत आहेत. म्हणजे हे आयुष्यस्थान किंवा मृत्यूस्थान, नंतर हे कर्म कर्मस्थान, नोकरी व्यवसायाचं स्थान किंवा हे वडिलांचं स्थान, नंतर हे व्ययस्थान आणि हे भावंडांचं स्थान किंवा मित्रमंडळींचं, आप्तेष्टांचं, नातेवाईकांचं, तसेच छंद छंद ह्या या स्थानावरून बघितलेले जातात. तर ही पर्टिक्युलर स्थानं आहेत ती प्रभावित होत आहेत. नंतर गुरु झालं, राहू झालं, आता शनी. शनीच्या दृष्ट्या आहेत तीन सात आणि दहा, त्याप्रमाणे एक दोन तीन. बघा शनीसाठी मी शनीच्या दृष्टीसाठी मी काळा रंग वापरलेला आहे. तीन चार पाच सहा सात, सात इथे येतो. भाग्यस्थानामध्ये शनीची दृष्टी पडते आहे. आठ नऊ दहा आणि व्ययस्थानावर शनीची दृष्टी पडते आहे. त्यामुळे शनीच्या दृष्टीने ही तीन स्थानं प्रभावित होत आहेत. नंतर मंगळ, मंगळ जो आहे तो जवळजवळ दीड महिना एका घरामध्ये असतो. तर मंगळाच्या दृष्ट्या आहे चार सात आठ, एक दोन तीन चार, चार ह्या ह्या स्थानामध्ये या चतुर्थ स्थानावर मंगळाची दृष्टी पडते आहे. चार पाच सहा सात आणि आठ, सात आणि आठ या विवाहस्थानावर पडते आहे आणि आयुष्यस्थान किंवा मृत्यूस्थानावर पडते आहे. आता बाकीच्या ग्रहांच्या दृष्ट्यांचा का विचार केलेला नाहीये त्याचं कारण पण मी सांगते तुम्हाला. कारण हे जे ग्रह आहेत ते खूप वेळेसाठी एका घरामध्ये राहतात. जसं राहू आहे तो जवळजवळ राहू आणि केतू जे आहेत ते दीड वर्ष एका घरामध्ये राहतात. नंतर गुरुसुद्धा एक वर्ष एक वर्ष बावीस दिवस वगैरे अशा प्रकारे गुरु जो आहे तो एका घरामध्ये राहतो. शनी जो आहे तो एका घरामध्ये अडीच वर्ष राहतो. म्हणून मोस्टली ह्या हे जे तीन चार ग्रह आहेत त्यांच्या दृष्टीचा विचार केला जातो. बाकी हे मंगळ, शुक्र हे जे ग्रह आहेत किंवा रवी हे पटापट घरं बदलतात, त्यामुळे त्यांच्या दृष्ट्या फिरत असतात आणि त्यांची एकच दृष्टी आहे. रवीला एकच दृष्टी आहे सात, शुक्राची एकच दृष्टी आहे सात, बुधाची एकच दृष्टी आहे सात, पण गुरुची दृष्ट्या तीन आहेत. मी सांगितलं पाच सात नऊ, राहूच्या दृष्ट्या चार आहेत, शनीच्या दृष्ट्या तीन आहेत. तसं ह्यांची एक एकच दृष्टी आहे. त्यामुळे ह्या ह्या ग्रह हे जे ग्रह आहेत त्यांच्या त्यांच्या दृष्टीचा जास्त विचार केला जात नाही. पण गुरु, राहू, केतू, शनी हे जे मोठमोठे ग्रह आहेत जे बराच काळ एका घरामध्ये राहतात, अशा ग्रहांच्या दृष्ट्यांचा विचार केला जातो. चला आता आपण पुढे बघूया. तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे. तर पुन्हा एक परत एकदा मी काय सांगते ते लक्षात ठेवा. तुम्हाला पत्रिका समजवाय समज समजण्यासाठी किंवा वार्षिक भविष्य समजण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जे शुभस्थान आहे, शुभस्थानामध्ये समजा जर एखादा अशुभ ग्रह आला तर त्या शुभस्थानाचं महत्त्व कमी होतं आणि त्या अशुभ तो अशुभ ग्रह जिथे जिथे दृष्टी टाकतो ती सर्व ग्रह घरं आहेत ती प्रभावित होतात आणि त्यामुळे त्या घरांचे किंवा त्या स्थानांचे परिणाम आहेत जे व्हायला पाहिजे किंवा त्या घरापासून स्थानापासून जे फायदे मिळायला पाहिजेत ते फायदे कमी होतात. त्याचप्रमाणे एखाद्या अशुभ स्थानामध्ये एखादा शुभ ग्रह पडला तर त्या शुभ ग्रहाचे गुणसुद्धा कमी होतात आणि त्या ग्रहाची दृष्टीसुद्धा बदलते, म्हणजे ती दृष्टीसुद्धा मग अशुभ होते. तर अशा प्रकारे पत्रिका बघितली जाते. तर वार्षिक भविष्य जे आहे दोन हजार चोवीसचं धनुराशीचं मी काढून ठेवलेलं आहे. मी स्क्रिप्ट बनवलेली आहे माझ्या पद्धतीप्रमाणे, तर मी तुम्हाला ती एक्सप्लेन पण करून दाखवते. तर वार्षिक राशीफळ दोन हजार चोवीस, नववी रास आहे धनु, राशी अक्षरे आहेत ये, यो, भा, बी, भू, भे, फा, ढा आणि ध. तर नववी रास धनु आहे, राशी अक्षरे आहे ये, यो, भा, बी, भू, भे, फा, ढा आणि ध. मला वाटतं हे मी परत घेतलेलं आहे. Just a minute. आता मी वाचते आहे. धनुराशीचा अधिपती गुरु ग्रह आहे. गुरु ज्ञान, ऐश्वर्य, Bhagya, बुद्धी, गूढ विषय यांचा कारक मानला जातो. गुरु हा अन्यायाविरुद्ध उभा राहणारा ग्रह आहे. नीतिमत्ता, सत असत, न्याय अन्याय, अश्लीलता यांमधील फरक गुरुप्रधान व्यक्तींना चांगलाच कळतो. आपल्याला माहीत असलेल्या गोष्टी दुसऱ्यांना शिकवणे, ज्ञानाचा प्रसार करणे हा गुरुचा स्थायी भाव आहे. राशीचक्रातील धनु रास नवी रास आहे. ही रास द्विस्वभाव रास असून अग्नितत्वाची आहे. बघा, रा-, गुरु, गुरु जो आहे तो दोन राशींचा ग्रह आहे. मीनेचा स्वामी पण, मीन राशीचा स्वामी पण गुरु आहे आणि धनु राशीचा स्वामी पण अ, गुरुच आहे. त्यामुळे त्याला द्विस्वभाव रास असं म्हणतात.
आणि ही अग्नितत्वाची रास आहे. ही रास सज्जन आणि शुभ समजली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुची जी रास आहे, धनुरास आहे, ती शुभ आणि समजली जाते, शुभ आणि चांगली अशी समजली जाते. महत्वाकांक्षा, प्रेमळपणा, न्यायी भाव, दिलदार वृत्ती, समाजसेवा आणि ज्ञान मिळवण्याची लालसा या राशीत मुळातच आहे. परंतु चंचलता, अधिकाराची हौस, धडसोड वृत्ती असे दुर्गुण दिसून येतात. आता मी तुम्हाला सांगितले सांगितलं हो की प्रत्येक ग्रहाचे गुण पण आहेत आणि वैगुण पण आहेत. जसं माणूस असतो, माणसामध्ये गुण पण असतो, गुण गुण पण असतात काही आणि माणसाच्या काही निगेटिव्ह निगेटिव्ह शेड पण माणसालाच्या स्वभावाला असते, त्याप्रमाणे ग्रहांना पण असते. तर धनुराशीकरिता हे वर्ष संतुलित स्वरूपाचे जाईल. हे बघा, मी सुरुवातीलाच इथे स्पष्ट केलेलं आहे की धनुराशीचं धनुराशीकरता हे वर्ष संतुलित स्वरूपाचं जाईल. वर्षाचा पूर्वार्ध खूप चांगला जाईल, पण उत्तरार्ध कटकटींचा असेल. आता आपण सविस्तर बघूया. राशीस्वामी गुरु पंचमात आहे आणि गुरुची दृष्टी नवम स्थान, लाभस्थान आणि प्रथम स्थानावर आता आहे. बघा, ऑलरेडी मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे, तरी पण दाखवते की गुरु पंचमात आहे. हा बघा, हे पंचम स्थान आहे आणि इथे गुरु आहे आणि गुरुच्या दृष्ट्या आहेत पाच सात नऊ, ज्या मी पिवळ्या अक्षर पिवळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. तर पाच, सात आणि नऊ, तर ही तीन स्थानं गुरुच्या दृष्टीने प्रभावित होणार आणि जिथे गुरु आहे ते स्थान पण प्रभावित होणार आहे. त्यामुळे गुरु आता गुरुमुळे काय काय परिणाम होणार हे मी एक्सप्लेन केले आहे. त्यामुळे गुरु ही स्थाने प्रभावित करीत आहे. भाग्यावरच्या दृष्टीमुळे सर्व दिशेने भाग्य चालून येईल. यावर्षी Promotion मिळेल. वरिष्ठांची तुमच्यावर मर्जी बसेल. सहकाऱ्यांचे सहकार्य लाभेल. कामे पटापट होतील. अनेक योगायोग जुळून येतील. आर्थिक स्थिती उत्तम राहील. व्यापारी वर्गालाही उत्तम नफा कमाविता येईल. आत्मविश्वास वाढेल. योग्य निर्णय तुम्ही घेऊ शकता. नोकरीत बदल हवा असल्यास करू शकता. परदेश गमनाची इच्छा पूर्ण होईल. त्याशिवाय देशांतर्गत प्रवास घडून विद्यार्थ्यांसाठी चांगला काळ असणार आहे. अभ्यासात मन लागेल. विद्यार्थ्यांचं मन अभ्यासात लागेल. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास चांगला होऊन त्यात यश मिळेल. ज्यांना संतती हवी आहे त्यांना संतती लाभेल. प्रेमाचे रूपांतर विवाहात होईल. विवाह जुळून येतील. म्हणजे सगळ्या दृष्टीने जे पहिला उत्तर पहिला जो पूर्वार्ध आहे वर्षाचा, म्हणजे पहिले सहा महिने जूनपर्यंतचा काळ धनुराशीच्या व्यक्तींना खूप चांगला जाणार आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती मिळणार, प्रगती होणार आहे, यश मिळणार आहे, कामं पटापट होणार आहेत. मग ते विवाहाचं काम असेल किंवा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा तुमचं नोकरी व्यवसायाचं स्थान असेल, व्यापाऱ्यांना नफा मिळणार आहे.
कौटुंबिक सौख्य राहील, तुम्हाला भावा बहिणींची साथ मिळेल. नंतर तुमची जमिनीची वगैरे पैशाची आर्थिक स्थिती म मजबूत राहील, जमिनींची कामे होतील. ज्यांना संततीची इच्छा आहे त्यांना संतती मिळेल, कारण पाचवं ते स्थान आहे ते संततीचं स्थान आहे. बघा, हे पाचवं स्थान आहे ते लहान प्रवासाचं स्थान आहे, माध्यमिक शिक्षणाचं स्थान आहे, तर ती कामं होतील. हे भाग्यस्थान आहे, तुमच्या प्रत्येक कामाला भाग्य लाभेल आणि त्या भाग्याच्या साथीमुळे प्रत्येक काम तुमचं व्यवस्थित आणि पटापट होईल, कमी वेळेमध्ये होईल. हे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे, त्यामुळे व्यापारांना नफा मिळेल, तुम्हाला नोकरीमध्ये बढती मिळेल, तुमचं स वरिष्ठांचं किंवा तुमच्या बरोबरच्या कर्मचाऱ्यांचं तुम्हाला सहकार्य मिळेल. नंतर हे लाभ स्थान आहे, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला लाभ होईल, जास्त तुमचं नुकसान होणार नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये फायदा चालून येईल. पुन्हा तुमचा आत्मविश्वास वाढेल. हे निर्णयशक्ती आत्मविश्वास विश्वासाचं केंद्र आहे, हे प्रथम स्थान आहे तुमचं, हा आत्मा आहे तुमचा. तुम्ही प्रसन्न राहाल, प्रसन्नतेने तुम्ही योग्य निर्णय घ्याल. हे कौटुंबिक स्थान आहे, इथून तुमच्या तुमची जोडीदाराची तुम्हाला चांगली साथ मिळेल. हे तुमच्या सहकाऱ्यांचं, मित्रमैत्रिणींचं, भावंडांचं स्थान आहे, त्यांच्याकडून तुम्हाला तू त्यांची तुम्हाला साथ लाभेल. हे तुमच्या प्रॉपर्टीचं स्थान आहे, घर म घा घर, मालमत्ता, जमीन जुमला, तुमच्या आईचं स्थान आहे, तुमच्या आईची तब्येत चांगली राहील वगैरे वगैरे. तर तुम्हाला आता कळलं असेल, मी ही सगळी स्थानं थोडक्यामध्ये तुम्हाला समजून दिलेली आहे आणि त्याचंच एक्सप्लेनेशन इथे आहे. तर विवाह जुळून येते. बघा, हे विवाहाचं स्थान आहे, तर विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील. हे प्रेमाचं स्थान आहे, ज्यांना जे जे प्रेमात पडलेले आहेत युवक युवती त्यांचा विवाह जुळून येईल, त्यांचं प्रेमाचं रूपांतर विवाहात होईल. तुमची विवाहाविषयक जी कामी कामं अडली असतील ती कामं पूर्ण होतील. नंतर विवाहाच्या दरम्यान ज्या अडीअडचणी येत असतील आत्तापर्यंत त्या नाहीशा होतील, पटापट विवाह जुळून येतील. कोर्ट कचेरीची कामं जर असतील ती हो होतील, पटापट तुमच्या बाजूने निर्णय लागेल. किंवा तुमचा पार्टनर असेल बघा, भागीदार भागीदारीमध्ये तुमचा व्यवसाय असेल तर तो चांगला चालेल. तुमचा जो पार्टनर आहे त्याचा त्याची आणि तुमची मतं जुळायला लागी लागतील अचानक. समजा तुमचं पटत नसेल एखाद्या गोष्टीवरून किंवा तुमचं एकमत होत नसेल तर तुमचं एकमत होऊ लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला चांगल्या गोष्टींचा फायदा या गुरुच्या दृष्टीमुळे होणार आहे. पण तुमचा जो पूर्वार्ध आहे तो चांगला आहे या गुरुच्या दृष्टीमध्ये दृष्टीमुळे, कारण गुरु हा शुभ ग्रह आहे मी सांगितल्याप्रमाणे, आणि हे पंचम हे शुभस्थान आहे, म्हणजे शुभस्थानामध्ये शुभ ग्रह पडलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या दृष्ट्या ज्या आहेत ते उत्तम फल देतील हे सांगायला नको.
आणि जरी ही दृष्टी एखाद्या अशुभ स्थानामध्ये आली तरी ती जास्त परिणाम करू शकणार नाही, पण गुरुच्या ह्या सर्व दृष्ट्या शुभ स्थानामध्ये पडत आहेत. आता पुढचं बघूया. वैवाहिक जीवनात सामंजस्य असेल, कोर्ट कचेरीत निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो, तुमचा बिझनेस पार्टनर तुमच्या मताशी सहमत असेल. अति खाण्याची आणि गोड खाण्याची सवयीवर ताबा ठेवावा लागेल. पोट दुखणे, पचनक्षमता कमी होणे, पोट साफ न होणे, मधुमेह, आरोग्याच्या समस्या उभ्या राहू शकतात. बघा, तुमची रास गुरु आहे आणि गुरु जो आहे तो पोटाच्या संबंधित ग्रह आहे, त्यामुळे तुमचे तुमच्या राशीप्रमाणे तुमचं पोट दुखू शकते, अधूनमधून पचनक्षमता कमी होऊ शकते, पोट साफ न होणे, मधुमेह, गोड, कारण गुरुच्या ज्या राशी असतात ज्या ज्या थोड्याशा स्थूल स्वरूपाच्या असतात आणि त्यांना गोड खायला खूप आवडते, तर हा गुरुचा गुणधर्म आहे. तर अशामुळे तर मधुमेह होऊ शकतो, त्यामुळे खाण्यापिण्यावर कंट्रोल करावा, कारण गुरु गुरुची रास असणाऱ्या व्यक्तींना खूप खाण्याची आवड असते, त्यांना खायला प्यायला खूप आवडतं, तर त्यामुळे खाण्यापिण्यावर कंट्रोल ठेवावा. पुढे आपण बघूया, एक मे दोन हजार चोवीस रोजी गुरु रिपुस्थानातील वृषभ राशीमध्ये संक्रमण करेल. आता हे वाक्य मी तुम्हाला समजवते. बघा, गुरु जो आहे तो एक मे दोन हजार चोवीस रो रोजी ही वृषभ रास आहे. वृषभ ह्या स्थानामध्ये हे रिपुस्थान आहे किंवा हे शत्रुस्थान पण आहे. रिपू म्हणजे शत्रुस्थान, तसेच हे रोगस्थान आहे. तर गुरु एक मे दोन हजार चोवीस रोजी ह्या अशुभ स्थानामध्ये संक्रमण करणार आहे. म्हणजे गुरु जो आहे हा शुभग्रह आहे, पण ह्या शुभस्थानामधून हा या अशुभ स्थानामध्ये गुरु ह्या घरामध्ये संक्रमण करेल. त्यामुळे गुरुच्या दृष्ट्या सुद्धा चेंज होतील. म्हणजे गुरुची दृष्टी आता पाचवी दृष्टी इथे असेल, नंतर सातवी दृष्टी ह्या व्ययस्थानामध्ये असेल आणि पहिल्या घरातली दृष्टी इथे शिफ्ट होईल. या काळात तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल आणि हे सर्वच दिशेने होईल. या काळात कोणतीही आर्थिक गुंतवणूक गुंतवणूक करू नये. विवाह इच्छुकांच्या कामामध्ये अडथळा येईल, कामे विलंबाने होऊ लागतील. आत्ता मी तुम्हाला वरती जे की काही प्लस पॉईंट सांगितले त्याच्या विरुद्ध होऊ लागेल. आर्थिक समस्या उभ्या राहतील, कौटुंबिक वाद होऊ शकतात, त्यामुळे जास्ती त्रास करून न घेता शांत राहावे आणि हा काळ निघून जाण्यासाठी परमेश्वरास प्रार्थना करावी. त्यात एप्रिलमध्ये बुध वक्री होईल, अशावेळी कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नये. बघा, हा बुध ग्रह तुमच्या प्रथम स्थानामध्ये आहे आणि एप्रिल महिना येईपर्यंत हा ग्रह नऊ, दहा, अकरा, बारा, बारापर्यंत गेलेला असेल किंवा अकराव्या कुंभ राशीपर्यंत आलेला असेल तर.
तो वक्री होईल आणि जेव्हा ग्रह वक्री होतात तेव्हा कोणताही निर्णय घेऊ नये. घर घेणे, जमीन जुमल्याची कामे करणे या ह्या काळामध्ये टाळावीत. या काळात ध्यानधारणा करणे तुमच्यासाठी योग्य हो, हो राहील, कारण तुम्हाला चारी बाजूनी कटकटीचा सामना करावा लागेल. तर अशामध्ये तुमचा स्ट्रेस वाढणं, तुमची तब्येत बिघडणं हे तर येणारच. त्यामुळे या काळामध्ये तुमचं मन स्थिर राहावं, शांत राहावं म्हणून तुम्ही ध्यानधारणा केली पाहिजे. तुमचा राशीस्वामी गुरु असल्यामुळे तुम्ही गुरुच्या बीजमंत्राचा जाप करावा. आता हे उपाय सांगितलेले आहेत. तर याशिवाय गजानन महाराज, स्वामी समर्थ, साईबाबा, दत्तात्रय यांची आराधना तुम्ही करू शकता. म्हणजे जसं तुमचं तुमचा भाव असेल, जे जे तुम्ही मानत असाल, कोणी साईबाबां साईबाबांवर कुणाचा खूप विश्वास असतो, कोणाचा दत्तात्रय स्वामींवर विश्वास असतो, कोणाचा स्वामी समर्थांवर असतो, काही काही जण गजानन महाराजांची भक्ती करतात. जर जसं तुम्ही तुम्हाला योग्य वाटेल तशा तुम्ही एखाद्या गुरुची भक्ती करा, कारण तुमचा हा जो पिरियड असणार आहे म्हणजे उत्तरार्ध असणार आहे, म्हणजे जून नंतरचा जो डिसेंबरपर्यंतचा कालखंड असणार आहे तो थोडासा कटकटींचा असणार आहे. कारण गुरु जेव्हा संक्रमण करणार आहे, गुरु जेव्हा संक्रमण करणार आहे वृषभ राशीत, तेव्हा तो दीड वर्ष इथे असणार आहे. मी सांगितलं की गुरु गुरुचा कालखंड जवळजवळ दीड वर्ष एका घरात असतो. तो कालखंड आता मे मध्ये संपणार आहे. तर मग वृषभ राशीत गेल्यानंतर सुद्धा गुरु दीड वर्ष तिकडे थांबणार आहे. तर दीड वर्षाचा कालखंड तुमच्यासाठी कंटाळवाणा असणार आहे. नंतर त्या ते दीड वर्ष पूर्ण झाली की गुरु हा सप्तम स्थानामध्ये संक्रमण करेल. तर पिवळ्या वस्तूंचे पदार्थ दान करावेत. बघा, पिवळा वस्तू वस्तू आहेत त्या गुरुला प्रिय आहेत आणि अशा वेळी पिवळ्या वस्तूंचे पदार्थांचे दान करावेत किंवा पिवळे वस्त्र दान करावे. जन्मपत्रिका ज्योतिषास दाखवून रत्न धारण करू शकता. म्हणजे रत्न जर तुम्हाला धारण करायचं असेल गुरुग्रहाचं, ते पण तुम्ही धारण करू शकता, पण त्याच्या आधी तुमची पत्रिका जी आहे ती ज्योतिषांना दाखवा आणि त्यांचा एकदा सल्ला घ्या. नंतर गुरुच्या शांती मंत्राचा, बघा शांत मी दोन गुरुचे मंत्र दिले आहेत तुमच्यासाठी, तर एक शांती मंत्र दिला आहे आणि तुमचा राशीस्वामीचा गुरुग्रहाचा मंत्र दिला दिलेला आहे. तर गुरुच्या शांती मंत्राचा जप तुम्हाला कधी करायचा आहे? एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा तुमचा सॉरी मे महिन्यामध्ये जेव्हा तुमचा गुरु तुमचा राशीस्वामी संक्रमण करेल वृषभ राशीमध्ये, रिपुस्थानात, अशुभ स्थानामध्ये जाईल, तेव्हा गुरुच्या शांती मंत्राचा जाप तुम्ही चालू करायचा आहे. आणि जूनपर्यंत, म्हणजे आता गुरु शुभ स्थानामध्ये आहे, तर गुरुने चांगलीच चांगली जास्तीत जास्त चांगली फले द्यावीत यासाठी आत्ता तुम्ही ओम ग्रांग ग्रींग ग्रौंग सहा गुरवे नमहा या गुरुमंत्राचा, या गुरुच्या बीजमंत्राचा तुम्ही जप करू शकता. मात्र जेव्हा गुरु संक्रमण करेल आणि अशुभ स्थानामध्ये संक्रमण करेल, तो अशुभ स्थानामध्ये जाईल, तेव्हा गुरुच्या या शांती मंत्राचा जाप तुम्ही करा. कमीत कमी नुकसान हे टा किंवा कमीत कमी नुकसान व्हावं म्हणून, जास्त नुकसान होऊ नये म्हणून शांती आणि स्थिरता लाभावी, का कामामध्ये यश मिळावं, कामे रेंगाळून प पडू नये म्हणून गुरुच्या शांती मंत्राचा हा जो शांती मंत्र मी दिलेला आहे त्या शांती मंत्राचा जाप तुम्ही चालू करावा आणि दीड वर्ष तो चालू ठेवावा. जेव्हा गुरुचं संक्रमण होईल विवाहस्थानामध्ये, सप्तम स्थानामध्ये, मी सांगितलं तुम्हाला वृषभ स्थानातून तो मिथुन राशी जेव्हा जाईल तेव्हा हा जाप थांबवला तरी चालेल. आणि गुरुच्या बीजमंत्राचा तुम्ही कायमचा जाप केला तरी चालेल, कारण गुरु तुमचा राशीस्वामीच आहे, तर तुम्हाला ते चांगलंच आहे. तर गुरु शांती मंत्र मी एकदा वाचून दाखवते. देवानांच ऋषीणांच गुरुं कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम. तर हा गुरुचा शांती मंत्र आहे. तर तुम्ही या मंत्राचा जेव्हा अशुभ काल येईल तुमचा तेव्हा या शांती मंत्राचा जप करावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज मी तुम्हाला धनुराशीचं हे जे राश वार्षिक राशी भविष्य आहे हे एक्सप्लेन केलेलं आहे. मोस्टली यूट्यूबवर मी पाहिलेलं आहे की नुसतं सांगितलं जातं, मी इथे तुम्हाला पत्रिकेसकट एक्सप्लेन करून दाखवलेलं आहे आणि तर तुम्हाला कळलं असेल. आपली पुढची रास असणार आहे धनुनंतर मकर, मकर रास येते. तर मकर राशीचं व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. जाता जाता एक रिक्वेस्ट, माझं चॅनल जे आहे त्याच्यावर शंभरपेक्षा जास्त व्हिडिओ जे आहेत अभ्यासपूर्ण महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत, माहितीपूर्ण व्हिडिओ मी बनवून ठेवलेले आहे, त्याचा लाभ घ्या. माझं चॅनल जे आहे सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर माझे व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक द्या, कमेंट करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत नमस्कार, धन्यवाद.